आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
भारताचा डीएनए मोडीत काढण्याचं विद्वेषाचं काम हे इंग्रजांच्या व्यवस्थेने, इंग्रजांच्या शिक्षणाच्या धोरणाने केलं होतं. याच इंग्रजांच्या व्यवस्थेविरोधात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, भारतरत्न महर्षी कर्वे या सगळ्यांनी लढा उभारला आणि ही सगळी नररत्ने महाराष्ट्रातली, कोकणातली होती. त्यानंतर आता इंग्रजांच्या शैक्षणिक धोरणानंतर आता आपल्या सरकारने नवीन शैक्षणिक धोरण आणून भारताचा डीएनए पुनर्स्थापित करण्याचे काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने नवीन शैक्षणिक धोरणाच्या तसेच विविध सामाजिक कामाच्या माध्यमातून केल्याचे असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत पद्मश्री दादा ईदाते यांनी केलं आहे.
आपल्याला माहीत आहे की डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा ग्रंथ हा पंडित नेहरूंनी लिहिलेला आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं वर्णन असं आहे, He is a misguided patriot, वाट चुकलेला देशभक्त म्हणजे शिवाजी महाराज. चोर, लुटारू आणि दरोडेखोर असं ज्याने काम केलं ते शिवाजी महाराज. हे ज्या देशाचे पहिले 18 वर्ष पंतप्रधान होते त्यांच्या लिखाणात जर आलं तर शिवाजी महाराजांच्यावर 1.5 पान सुद्धा आलं हे सुद्धा आपलं नशीब समजलं जातं. आणि म्हणून अकबर the great आहे, शिवाजी नाही. आता ह्या आत्ताच्या पिढीतल्या पत्रकारांनी शोधलं पाहिजे आणि योग्य गोष्टी समोर मांडल्या पाहिजे. अशा शेकडो गोष्टी आहेत की ज्याचा आपल्याला विचार करावा लागेल, या पिढीमध्ये विचार करावा लागेल की आपल्या देशाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जे गुंतागुंतीचे झाले त्याचं कारण त्याच्या मागे सिस्टमॅटिक एक थिंकिंग आहे, एक विचार आहे आणि त्याच्या आधारावर सगळ्या देशामध्ये एक नेरेटिव्ह फ्रेम केलं गेलं. ते आजपर्यंत आम्हाला शिकवलं जातं. मग त्या कालखंडामध्ये 1835मध्ये लॉर्ड मेकॉलेने एक शिक्षण पद्धती इथं आणली. त्या शिक्षण पद्धतीने मी काय करीन म्हणून त्याने आपल्या घरी एक पत्र लिहिले, ते पब्लिश झालेलं आहे, आजही उपलब्ध आहे. त्या पत्रात त्याने असं लिहिलं की मी अशा तऱ्हेची शिक्षण पद्धती या देशामध्ये आणतो आहे की ज्याच्यामुळे रंग आणि रक्त याने फक्त भारतीय राहतील, आचार, विचार, उच्चार आणि संस्कार याने ते इंग्रजांसारखे होतील, इंग्रजाळलेले होतील.
मराठी पत्रकार परिषद संघटनेच्या वतीने रामराजे महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमात ते बोलत होते. दापोली तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने तयार करण्यात आलेल्या 2026च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन पत्रकार दिनाच्या निमित्ताने रामराजे महाविद्यालय येथील विशेष कार्यक्रमात पद्मश्री दादा इदाते, नगराध्यक्ष कृपाताई घाग, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी रत्नागिरी जिल्हाध्यक्ष तथा नगरसेविका साधना बोत्रे, प्राचार्य अशोक निर्बाण, रामराजे महाविद्यालयाच्या संचालिका स्मिताली राजपुरे, जालगावचे सरपंच अक्षय फाटक, दशानेमा गुजर, युवक संघटना दापोलीचे अध्यक्ष डॉक्टर कुणाल मेहता, ज्येष्ठ पत्रकार जगदीश वामकर, प्रसाद रानडे, तालुका संघटनेचे अध्यक्ष शैलेंद्र केळकर आदी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. या सगळ्या विरोधात आपल्या स्वातंत्र्यवीरांनी भूमिका घेतली. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण सुरू केलं आणि त्यानंतर लोकमान्य टिळकांचा केसरी बाबासाहेबांनी 1920 साली मूकनायक, त्यानंतर बहिष्कृत भारत ही दोन वृत्तपत्र काढली आणि त्याला श्री संत तुकाराम आणि श्री संत ज्ञानदेव यांच्या ओवीशी जोडले. ही आपली भारतीय ज्ञान परंपरेची, संत परंपरेची संस्कृती आहे. यानंतर अनेक उदाहरणे देत स्वातंत्र्यपूर्वीचा भारत आणि स्वातंत्र्यानंतरचा भारत यावर त्यांनी भाष्य केलं. डॉक्टर इरावती कर्वे यांनी मानवाच्या कवटीचा अभ्यास करून सगळ्या मानवाची कवटी एकच आहे असं सांगत जाती व्यवस्था संपुष्टात आणणारा निष्कर्ष मांडला. या सगळ्याचा अभ्यास पत्रकारांनी करायला हवा असं मत दादा इदाते यांनी यावेळी व्यक्त केले.
पत्रकारिता केवळ आरसा नाही, तर प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण करून समाज मानसामध्ये विविध प्रकारच्या संवेदना निर्माण करणं, त्या चांगल्या गोष्टी आहेत त्या नीटपणे होतील असं पाहणं, ज्या वाईट गोष्टी आहेत त्याचं निर्मूलन करणं, ह्यासाठीची एक जी परिस्थिती निर्माण करण्याचं काम करतात त्यांना पत्रकार असं म्हणतात. आणि असे पत्रकार आपल्या देशामध्ये विविध क्षेत्रामध्ये झाले. तर सगळ्यांचा आत्ता उल्लेख करण्याला वेळही नाही आपल्याला, परंतु व्यासपीठावर ज्यांची चित्र आहेत, अगदी सुरुवातीला शिक्षण, विद्या याची देवता असणारी सरस्वती आहे, त्याला अभिवादन करून जसं मी आत्ता म्हटलं, व्यासपीठावर लोकमान्य टिळकांचं एक चित्र आहे. लोकमान्य टिळक म्हणजे भारतीय असंतोषाचे जनक. चिरोल नावाच्या न्यायाधीशाने हे त्यांना दूषण म्हणून म्हटलं, की हे भारतीय असंतोषाचे जनक आहेत. त्या
सामाजिक समतेचे भान ठेवून पत्रकारांनी काम करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन पद्मश्री दादा ईदाते यांनी अनेक इतिहासातील उदाहरणे देऊन या प्रसंगी केले. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांचा जाज्वल्य इतिहास दापोली तालुक्याला आहे. या सर्वांनी आठवण ठेवून पत्रकारांनी या सगळ्याचा अभ्यास करून सत्य जगासमोर आणणे ही काळाची गरज असल्याचं मतही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी केला होता. ते व्यवहारामध्ये ज्याने आणलं आपल्या देशामध्ये ते लाल, बाल आणि पाल, त्यातले लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर, पाल त्यातले हे त्याच्यापैकी एक होते. आणि त्याच्यानंतरचं जे एक चित्र आपल्यासमोर आहे, बाबासाहेब आंबेडकर, ज्याने आपल्या देशामध्ये एक सामाजिक क्रांती आणली, समाजामध्ये एक नवचेतना आणली. परंतु त्या आणण्याचं अत्यंत कठीण काम त्या कालखंडामध्ये त्यांना करावं लागलं आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी पत्रकारितेचा आधार घेतला. 1920मध्ये त्यांनी मूक नायक नावाचं वृत्तपत्र सुरू केलं. ह्या देशाचा नायक आहे, परंतु तो मुका आहे, त्याला बोलता येत नाही. त्या मूकनायकाचं चित्रण समाजासमोर मांडावं म्हणून त्यांनी आपल्याला त्यांचे जे वॉचवर्ड आहे, म्हणजे वरचे जे शब्द कुठले एखाद्या संस्था सुरू करताना काही शब्दप्रयोग ठेवतात, त्याला त्याचा प्रमुख असा सिद्धांत मानला जातो विचार करण्याचा. तर त्याच्यामध्ये संत तुकाराम महाराजांचा अभंग हा त्यांनी 1920च्या मूकनायकाच्या शीर्षस्थानी ठेवला. मूकनायक याच्याशी जोडलेला तो ते वाक्य आहे. आणि पुढे बहिष्कृत भारत त्यांनी सुरू केलं, त्यावेळी संत ज्ञानेश्वरांची ओवी ही त्या
या कार्यक्रमावेळी मराठी पत्रकार परिषदेच्या अजित सुर्वे, अजित मोरे, सलीम रखांगे, सिद्धेश शिगवण, तेजस बोलघरे आणि राधेश लिंगायत या पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी दापोली अर्बन बँकेचे व्यवस्थापक संभाजीराव थोरात, प्राचार्य अशोक निर्माण, रामराज्यच्या संचालिका स्मिताली राजपुरे, दापोली तालुका मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शैलेंद्र केळकर, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष जगदीश वामकर, ज्येष्ठ पत्रकार प्रसाद रानडे, डॉक्टर प्रशांत परांजपे, कवयित्री रेखा जेगरकल आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पत्रकार दिनानिमित्त दापोलीतील पत्रकारांचाही रामराज्य महाविद्यालयाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कुणाल मंडलिक यांनी केले. प्रास्ताविक पत्रकार बंटी कांबळे आणि ऋण निर्देश परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार प्रसाद रानडे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला दापोली तालुक्यातील मराठी पत्रकार परिषदेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.